नामदेव शास्त्री महाराज यांनी मंत्री Dhananjay Munde यांना पाठिंबा दिला आणि याचे पडसाद राज्यभरात उमटल्याचे पाहायला मिळाले. अनेकांनी नामदेव शास्त्री महाराजांच्या भूमिकेवर जोरदार टीका सुद्धा केली. यात शिवसेनेचे मंत्री Shambhuraj Desai यांनी मात्र मंत्री Dhananjay Munde आणि नामदेव शास्त्री महाराज यांच्या भेटीचे समर्थन केले. पाहुयात ते अधिक काय म्हणाले.
गोगावले तटकरे वादावर तोडगा काढण्यासाठी भाजपकडून हे प्रयत्न केले जात आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबईचं पालकत्व भाजप घेणार असल्याचं सूत्र सांगत आहेत.
बघा, ही या सूत्रांच्या चर्चा आहेत. आम्ही कालपर्यंत मुंबईमध्ये होतो. कालपर्यंत काय चर्चा अशी कुठली मुंबईमध्ये आमच्या तरी कानावर पडलेली नाही. राहता राहिला प्रश्न रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा, तर त्या बाबतीत कालच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की या बाबतीत लवकरच निर्णय होईल आणि माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा हे तिघजण एकत्र बसतील आणि मी आपल्याला सांगतो, लवकरच ह्या चर्चा करून खेळीमेळीतनं, सामंजस्यातनं सन्मानजनक तोडगा निघेल लवकरच.